परशुराम आर्थिक विकास महामंडळ घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, परशुराम संस्कार सेवा संघाचे महाराष्ट्र अध्यक्ष गजानन जोशी यांचा सरकारला इशारा. अन्यथा रस्त्यावर उतरू, जोशी यांचा सरकारला इशारा. चार दिवसापासून गांधी चमन इथं परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. बीड येथील परशुराम संस्कार सेवा संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष गजानन जोशी यांनी पाठिंबा दिलाय. जोपर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, अन्यथा रस्त्यावर उतरायची वेळ आली तर रस्त्यावर उतरू असा इशारा जोशी यांनी सरकारला दिलाय. यावेळी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे, परशुराम संस्कार सेवा संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष गजानन जोशी, परशुराम सेवा संस्कार सेवा संघाचे संपर्क प्रमुख बाबा पाठक, विनोद रामदासी, अनिल कुलकर्णी, श्रीकांत कुलकर्णी, मधुसुंदर दंडारे आदींची उपस्थिती होती.
आज जालना शहरामध्ये ब्राह्मण समाजासाठी जी विशेष मागणी आहे, परशुराम आर्थिक विकास महामंडळ अद्याप हे ब्राह्मण समाजाला भेटलेलं नाही आहे. याआधीही आम्ही जालना शहरात मोठं उपोषण केलं होतं, परंतु नागपूर नागपूर येथे आम्हाला अशी सांगण्यात आली की बुवा ब्राह्मण समाजासाठी आम्ही लवकरच परशुराम आर्थिक विकास महामंडळ देऊ, परंतु अद्यापही ते सरकारने याकडे लक्षही दिलेलं नाही आहे किंवा ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिलेलं नाही. परंतु यावेळेस आम्ही परशुराम आर्थिक विकास महामंडळ घेतल्याशिवाय हे उपोषण कसल्याही प्रकारचं सोडणार नाहीत. हे आम्ही या ठिकाणी शासनाला सांगतो की ब्राह्मण समाजाकडे देखील आपण लक्ष द्या. आज अनेक वेळेस असं झालं आहे की आपण सर्वांनाच काही काही दिलं आहे, परंतु ब्राह्मण समाजाला आजपर्यंत कसलंही तुम्ही परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिलेलं नाही आणि हे द्यावं यासाठी आमचं हे आमरण उपोषण या ठिकाणी दीपकजी रणनवरे करत आहेत. यासाठी सर्व ब्राह्मण समाज व सर्व संघटना मिळून त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करत आहेत आणि यानंतर जर आपण हे दिलं नाही तर आम्ही रस्त्यावर देखील उतरायला मागे पुढे पाहणार नाही. हे तेवढंच खरं असून या ठिकाणी शासनाने आणि सरकारने याकडे विशेष लक्ष द्यावं. जय परशुराम. गजानन जोशी, बीड, परशुराम संस्कार सेवा संघ, महाराष्ट्र.